रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी वाडी शहर परिसरात भीमसेनेची एक महत्त्वाची बैठक संपन्न. भीमसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीधर साळवे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली. बैठकीदरम्यान साळवे यांनी आपल्या भाषणात सांगितले की येत्या पुढील निवडणुका भीमसेना स्वबळावर लढवेल आणि कोणत्याही राजकीय पक्षाशी किंवा युतीशी तडजोड करणार नाही. त्यांनी सांगितले की संघटनेचे कार्यकर्ते ही त्यांची सर्वात मोठी ताकद आहे आणि लोकशाही क्षेत्रात भीमसेनाला आपली शक्ती दाखवण्याची वेळ आली आहे. बैठकीत आगामी वाडी नगरपरिषद निवडणुकीत अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सिद्धार्थ खोब्रागडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. साळवे यांनी असेही जाहीर केले की भीमसेना वाडी शहरातील सर्व 13 प्रभागांमध्ये उमेदवार उभे करणार. याप्रसंगी हिंगणा विधानसभा अध्यक्ष प्रवीण शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत वाडी शहर अध्यक्ष आनंद वानखेडे, उपाध्यक्ष प्रेम सोनेटके, प्राजक्ता चांदे हिंगणा तालुका महिला अध्यक्षा उपस्थित होत्या. कैलास देशप्रतार नागपूर जिल्हा सरचिटणीस, विकास बागुल नागपूर जिल्हा सरचिटणीस, प्रवीण तिरपुडे नागपूर जिल्हा सचिव, मंजिरी वानखेडे वडधामणा महिला अध्यक्षा, शालू वासनिक महिला उपाध्यक्षा वाडी शहर, अनिता तागडे महिला कोषाध्यक्षा वडधामणा, प्रदीप कडबे इसासनी सर्कल उपाध्यक्ष, ज्योती सोमकुवार वाडी शहर महिला सचिव, पद्माकर चौधरी डिगडोह अध्यक्ष व इतर अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.